सोलापूरची कन्या ऋतू टांक हिची आयटीच्या मास्टर ऑफ डिझाइन्स अभ्यासक्रमासाठी निवड करण्यात आली आहे.
गुवाहाटीमधील I I T संस्थेमध्ये दोन वर्षाच्या मास्टर ऑफ डिझाईन या अभ्यासक्रमासाठी सोलापूरच्या कुमारी ऋतू धर्मेश टाक हिची ओपन श्रेणीमध्ये अंतिम निवड झाली आहे, अशी माहिती धर्मेश टांक यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
आता हे जगात पहिल्यांदा झाल्यासारखं काय आहे तर I I T या कॉलेजेसमध्ये डिझाईनची पदवी मिळते आणि मास्टरची पण पदवी मिळते, एम डिझाईनची. तर माझ्या दोन्ही मुली आता रिसेंटली ऋतू टांक हे जे छोटी मुलगी आहे माझी, तिने I I टीमध्ये गौहाटीला तिचं सिलेक्शन झालं. All India rank one ninety five तिचा होता आणि M design, master of design या क्षेत्रासाठी तिची निवड झालेली आहे. दोन वर्षाचा अभ्यासक्रम आहे आणि ती अगोदर एक सृष्टी मणिपाल बँगलोरच्या कॉलेजमध्ये तिने बॅचलर ऑफ डिझाईन केल्यानंतर ती नोकरी करते सध्या. आजच्या तारखेत ती नोकरी करते, नाही तर आली असती इथे. ती आता बँगलोरच्या एका कंपनीमध्ये नोकरीला आहे, जिथे ती असोसिएट प्रोडक्ट डिझायनर आहे. पॅरलल एच क्यू म्हणून कंपनी आहे. त्या कंपनीने आपल्यासाठी कोविन ॲप बनवलं आहे, डिजी लॉकर ॲप बनवलेलं आहे. आता हे जे ॲप्स असतात ते बनवायला पण डिझायनर लागतात आणि हे सगळे डिझायनर जे आहेत त्यांना प्रचंड मागणी आहे आणि सप्लाय कमी आहे. तर जेव्हा कोणत्याही वस्तूला मागणी असते आणि पुरवठा कमी असतो तर नक्कीच त्याचा भाव वाढतो.
देशातील दहा I I T संस्थेमध्ये दोन वर्षाच्या मास्टर ऑफ डिझाईन अभ्यासक्रमाकरता I I T C E D दोन हजार पंचवीस परीक्षा घेतली जाते. या परीक्षेत सोलापूरच्या ऋतू टांक हिला ओपन श्रेणीत अखिल भारतीय एकशे पंच्याण्णववा क्रमांक मिळाला. त्या आधारे तिला I I T गुवाहाटीमध्ये मुलाखत आणि लेखी चाचणीकरता बोलवण्यात आलं. त्यानंतर तिची अंतिम निवडही करण्यात आली आहे. ऋतूनं याआधी सृष्टी Manipal institute of design Bangalore इथून इन्फॉर्मेशनमध्ये पदवी घेतली आहे. विशेष म्हणजे ऋतूची मोठी बहीण प्राची हिनंही दोन हजार वीस साली I I T मुंबईच्या विभागातून इंटरॅक्शन डिझाईनमध्ये मास्टर डिग्री अभ्यासक्रम पूर्ण केला होता. सध्या ती न्यूयॉर्कच्या मॅनहॅटन संस्थेत सिनियर इंटरॅक्शन डिझायनर म्हणून कार्यरत आहे. या दोघींनी आपलं दहावीपर्यंतचं शिक्षण सेंट जोसेफ हायस्कूल सोलापूर इथं आणि बारावीचं शिक्षण संगमेश्वर कनिष्ठ महाविद्यालय इथं पूर्ण केलं. त्यानंतर डिझाईनमध्ये करिअर करण्याचं ठरल्यानंतर मुंबई व अहमदाबाद इथल्या बी आर डी एसमध्ये प्रशिक्षण घेतलं असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. या पत्रकार परिषदेस अक्षय झवेरी उपस्थित होते.